Hi, good morning guys. मी आलेले आहे माझ्या गावी आणि आमच्या घ- घरासमोरच सगळ्यांनी शेती केलेली आहे आणि ती शेती आहे कुळदाची. इकडे आमच्या गावी भात वगैरे सगळं करतात, पण आता ते झालेले आहे, त्याच्यामुळे आता त्याच्या जागी कुळीथ भरलेले आहेत. आणि हा जो तुम्ही साईडला जो रस्ता बघताय, जिथून माझी सिस्टर चालत आहे, तो रस्ता जातो नदीकडे. नदीवरती कपडे धुवायला वगैरे जातात. आणि हे आमच्या घराच्या समोरच एक छानसं झाड आलेलं आहे फुलांचं. किती छान फुलं लागलेली आहेत. आणि हे जे आहे इथून झाडांना पाणी घातलं घालतो, कारण त्याच्यामध्ये कोंबडी वगैरे असतात.
ऊस काढते पाहिजे थांब जरा.
झाडं वगैरे लावलेली आहेत आणि आजूबाजूनी पूर्ण जाळी लावलेली आहे, कारण कोंबडी कुठे बाहेर जाऊ नये म्हणून. आणि हा पूर्ण व्ह्यू आहे. इथे तुम्हाला माहितीच असेल, लहानपणी आपण आंबाडा खाल्ला असेल. कोणी कोणी खाल्ला असेल माहिती नाही, पण आमच्या ह्याच्यात त्याला आंबाडा बोलतात. आणि हा बघा, पूर्ण शेती केलेली आहे. हे आहे आमची सीताफळाचं झाड आणि सीताफळ लागलेत. वाव. आमचं एक जुनं झाड होतं, पण ते तोडले. आणि ही आहेत आमच्या अंगणातली झाडं, जी मिरची आहेत, नारळ आहे आणि कढीपत्ता लावलेला आहे. कढीपत्ता बघा किती मोठा झालेला आहे कढीपत्त्याचं झाड.